नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील वॉर्ड क्रमांक 131 या ठिकाणी महायुतीचे उमेदवार मिहिर कोटेचा यांची प्रचार यात्रा पॉप्युलर हॉटेल ते हिंगवाला लेन या प्रचार यात्रेकरिता खासदार मनोज कोटक व घाटकोपरचे सेवाभावी आमदार पराग शाह या ठिकाणी उपस्थित होते. भाजपा पूर्व विधानसभा अध्यक्ष रवी पुंज तसेच निवडणूक प्रमुख विकास कामत, अजय बागल, विद्युत काजी, संजय पांडियन महामंत्री तसेच वॉर्ड क्रमांक 131चे वॉर्ड अध्यक्ष अविनाश जाधव या ठिकाणी उपस्थित होते.
मिहिर कोटेचा यांची रॅली या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला.
2000 सेनेचे आपले महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. परागभाई, मनोजभाई,
नमस्कार. मिहिर कोटेचा यांची रॅली आता थोड्याच वेळात कानावर वॉर्ड अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या जवळ पोहोचलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या विभागातल्या कार्यकर्त्या महिला उपस्थित आहेत. मिहिर कोटेचा यांची रॅलीचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. मिहिर कोटेचा यांची रॅलीचं आगमन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये
कोविड विरुद्ध लढण्यासाठी 2 लाखाहून अधिक नागरिकांना मोफत मास्क देणारे, तसेच कोविड काळात 6 महिन्यात स्थलांतरित आणि गरजू लोकांना दररोज 5,000 मोफत फूड पॅकेट वाटणारे आपले मिहीरभाई कोटेचा. तसेच कोविड काळात 1 लाखाहून अधिक कुटुंबांना मोफत होमिओपॅथिक औषध देणारे मिहीरभाई कोटेचा.
काय सांगू तुम्हाला मिहीर भाईची मोठी मिहीर भाई कोटेचा, मिहीर भाई कोटेचा, मिहीर भाई कोटेचा.
शिवसेनेच्या कार्यकर्त्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. शिवसेनेच्या सर्व महिला कार्यकर्त्या आपण पाहत आहोत. शिवसेनेच्या विभाग महिला या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला कार्यकर्ते देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार, आज आपण मनसेच्या वतीने देखील आज मिहीरभाईंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. मनसे कार्यकर्त्या वतीने देखील
यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात आले.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
स्थलांतरित आणि गरजू लोकांना 5000 मोफत फूड वाटण्यात आले. तर काय सांगू?
फोटो, फोटो, फोटो. आप जो, आप जो भाई, आप जो, हेलो, आप जो, आप जो. Thank you. मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना, मनसे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकत्र या ठिकाणी आज आलेले आहेत मिहीर कोटेचा यांना जिंकण्याकरता. आरपीआयचे कार्यकर्ते आपण पाहू शकता, थोड्याच वेळात या ठिकाणी मिहीर कोटेचा उपस्थित राहणार आहेत. साई प्रेरणा मंदिर यांच्या वतीने या ठिकाणी मिहीरभाईचं स्वागत केलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्या महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या मोठ्या
करा. यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. येणाऱ्या 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मिहिर कोटेचा यांना मतांनी विजयी करा. यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. कमल का फूल कभी ना भूल. भाजपा, शिवसेना, रिपाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, महायुतीचे उमेदवार मिहिर कोटेचा यांना बहुमतांनी विजयी करा. यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. कमल का फूल कभी ना भूल. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, रिपाई, महायुतीचे उमेदवार मिहिर कोटेचा यांना बहुमतांनी विजयी करा. यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. कमल का फूल कभी ना भूल. आपल्या सर्वांचे लाडले मिहिर कोटेचा, आपले सर्वांचे लाडले मिहिर कोटेचा, लाडले आमदार माननीय परागभाई शाह बरोबर, परागभाई शाह बरोबर इथे
शिवकृपा सोसायटी.
सगळे इथेच राहतात. क्या या दिनेश भाई, क्या हो भाई? Dinesh Kumar and company. Hello. दिलयोग रेफरन्सच्या वतीने देखील या ठिकाणी मिहीरभाईंचं स्वागत करण्यात येणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी महिला कार्यकर्त्या उपस्थित आहेत. आपण पाहू शकता, दिलयोगच्या वतीने देखील या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे.
म्हणतोय येणार नाही आणि आल्याशिवाय राहणार नाही. अरे, कोण म्हणतंय येणार नाही? विजय असो.
साहेब, या पुढे सर.
दत्त दिगंबर सहकारी गृहनिर्माण संस्था, C wing, D wing, H wing, A wing, B wing, E wing, F wing, सर्व सोसायटीतील रहिवाशांना कळवण्यात येत आहे की ईशान्य मुंबईचे तर्फे मिहीरभाईंचे स्वागत करण्यात येत आहे. तरी शिवसेना सर्व सभासदांचे आभार आणि धन्यवाद.
कोटेचा, ईशान्य मुंबईचे आपले लाडके उमेदवार मिहीरभाई कोटेचा. आपल्या मुंबईचे युवा अध्यक्ष जितेंद्र भाई यांना खूप खूप धन्यवाद. मिहीरभाई कोटेचा, मिहीरभाई कोटेचा यांना येत्या 20 मेला, येत्या 20 मेला विजय करा, विजय करा. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.